चकलीची भाजणी चक्कीतून दळून आणली आहे. डबा खोलल्या खोलल्या असला घमघमाट सुटलाय ना, एकदम मस्त खमंग सुवास येतोय, म्हणजे सुगंध येतोय. अगदी मस्त काटेरी झाली आहे चकली बघा. एकदम भारी अशा भाजणीच्या चकल्या तयार झाल्यात बघा. हाताला अजिबात तेल लागत नाहीये. कुठल्या पण चकलीला बघा अजिबात तेल दिसतंय का? अजिबात नाही. हे बघा एकदम कुरकुरीत झाली आहे आणि तितकीच खुसखुशीत पण. दिवाळी फराळात कोणाला बेसनचा लाडू आवडतो, कोणाला रव्याचा लाडू आवडतो, पण सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे खमंग अशी भाजणीची चकली. त्याशिवाय बघा दिवाळी सण हा अपूर्णच वाटतो ना. जेव्हा आपण चकलीची भाजणी करतो, जेव्हा भाजतो सर्व साहित्य, तेव्हा त्या खमंग वासानेच असं वाटतं की आता दिवाळी जवळ येत आहे आणि तेव्हापासूनच दिवाळीची लगबग चालू होते सगळ्यांची. आणि ह्याच लगबगीत काही गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत, काही गोष्टी फराळ करताना चुकतात, मग त्याचं आपल्याला टेन्शन येतं ना, मग आपल्याला सुचत नाही काय करू आता. पण तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. आपले सगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहून फराळ तुम्ही बनवा असाच्या असा, अजिबात तुमचा फराळ चुकणार नाही, फसणार तर कधीच नाही. म्हणूनच तुमच्यासाठी खास आजचा स्पेशल व्हिडिओ आम्ही घेऊन आलेलो आहोत. आज मी तुम्हाला खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत भाजणीची चकली बनवून दाखवणार आहे. ही चकली अजिबात तेलात विरघळणारही नाही, तेलकट तर अजिबात होणार नाही आणि मऊ देखील पडणार नाही, छान कुरकुरीत राहील अशी आजची रेसिपी आहे. मस्त अगदी खमंग रेसिपी आहे. त्यासाठी मी तुम्हाला वाटीचं प्रमाण घेऊन सर्व साहित्य मोजून दाखवणार आहे. बघा प्रत्येकाकडे वजन काटा नसतोच ना, म्हणून आज मी तुम्हाला एकदम घरगुती पद्धतीने वाटीचं प्रमाण घेऊन दाखवणार आहे. हे बघा अशी एक वाटी घ्यायची आणि ह्याच वाटीने सगळं साहित्य मोजायचं. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला चकली भाजणीसाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. 2 वाट्या तांदूळ घेतलेत, 1 वाटी चणा डाळ, पाव वाटी साबुदाणा, पाव वाटी पोहे, 4 चमचे धणे, 4 चमचे जिरं, 4 चमचे उडीद डाळ आणि 1 चमचा ओवा घेतलाय. आता तुम्हाला मी साहित्य कशाने मोजून घेतलं हे दाखवते. हे बघा, हे अशी एक वाटी घेतली आहे, ह्या वाटीनं सगळं साहित्य मी मोजून घेतलंय. आणि चमच्याचं प्रमाण म्हणजे हा बघा आपला पोहे खायचा चमचा साधारण एवढा असतो ना, या चमच्याने मी ही चारही साहित्य मोजून घेतलेली आहेत. इथे मी डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि सुकवून घेतलेले आहेत. यामुळे काय होतं, चकलीचा कुरकुरीतपणा आणि खुसखुशीतपणा वाढतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता चकलीची भाजणी तयार करून घेऊया. कढई ठेवली आहे तापत, कढई तापलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण तांदूळ भाजून घ्यायचे. तुम्ही जास्त प्रमाणात ही जर भाजणी बनवत असाल ना, तांदूळ जास्त असतील तर आपल्याला थोडे थोडे भाजून घ्यायचे. मी आता हे कमी प्रमाणात बनवते म्हणून एकदाच हे तांदूळ भाजून घेते आहे.
लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तांदूळ छान असे भाजून घ्यायचे आहेत, असे परतवत राहायचे बघा. आणि इथे मी तांदूळ ना असे जाड तांदूळ घेतले आहेत बघा. रेशनचे तांदूळ वापरलात तरीही चालेल. 4 ते 5 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती तांदूळ मी इथे भाजून घेतलेत बघा. तांदूळ पण बघा मस्त असे फुलले आहेत, अजिबात करपले नाही आहेत किंवा लाल असे डाग नाही पडले आहेत, लालसर नाही झालेत. असे आपल्याला हे परतवत राहून भाजून घ्यायचे आहेत. आता एका परातीत काढून घेते. आता चण्याची डाळ भाजून घेऊया. चणा डाळ भाजली ना की त्याचा रंग पण बदलतो बघा, तुम्हाला मी दाखवते. मस्त अशी इथे मी चण्याची डाळ पण भाजून घेतली आहे बघा, डाळीचा रंग पण बदललाय ना, अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता साबुदाणे, साबुदाणे पण मस्त असे भाजून घेतले आहेत, किती मस्त फुलले आहेत बघा, अगदी टपोरे झाले आहेत. असे भाजून घ्यायचे. आता पोहे भाजून घेऊया. 1 मिनिट गॅस कमी करून पोहे पण असे भाजून घेतलेत बघा, हलका असा रंग बदललाय. आता उडीद डाळ, डाळीचा बघा थोडासा रंग बदललाय, डाळ पण भाजून तयार आहे. जिरं आणि धणे हे असं एकत्र भाजलात ना तरीही चालेल. जिरं धणे खमंग असे मी भाजून घेतलेत बघा. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईतच ना ओवा भाजून घ्यायचा आहे. ओवा जरा असा फक्त गरम कढईत परतवून घ्यायचा. सगळं साहित्य मस्त अगदी खमंग हे भाजून घेतलेलं आहे, अजिबात करपलं नाहीये बघा, तुम्हाला बघूनच समजत असेल ना. न करपवता आपल्याला हे भाजायचंय तरच तुम्ही चकली ना खमंग होणार हा, आता करपट स्वाद लागतो. पूर्ण असं आपल्याला हे थंड करायचंय आणि थंड झाल्यानंतर ना चक्कीतून आपल्याला एकदम बारीक दळून आणायचंय. तुम्ही चक्कीत ना सांगा पाहिजे तर आम्हाला हे चकलीसाठी हवंय, ते एकदम बारीक असं तुम्हाला दळून देतील. चकलीची भाजणी चक्कीतून दळून आणली आहे. डबा खोलल्या खोलल्या असला घमघमाट सुटलाय ना, एकदम मस्त खमंग सुवास येतोय, म्हणजे सुगंध येतोय. पीठ दळून आणलेलं आहे. आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. पीठ मळायला घेऊया. मी ना हे सगळ्या पिठाची चकली नाही बनवणार आहे, ह्यातला अर्ध्या पीठ हे मळणार आहे. तुम्ही सगळ्या पिठाची बनवलात तरीही चालेल, तुम्हाला लागेल तसं थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि चकली बनवायची. तुम्हाला माप सांगते मी, अशी एक वाटी घेतलेली आहे मी, 8 वाट्या पीठ घेणार आहे आणि त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी तेल लागणार आहे. असं मी प्रमाण घेते, म्हणजे एकदम खुसखुशीत कुरकुरीत चकली तयार होते. असं तेलाचं मोहन टाकलात ना की अजिबात चकली बिघडणार नाही. अशी वाटी घ्यायची किंवा पेला घ्यायचा, ह्या पेल्यानेच हे पीठ चांगलं असं मोजून घ्यायचंय आपल्याला.
8 वाटी पिठाला अर्धी वाटी तेल, तसं 4 वाटी पिठाला पाव वाटी तेल घ्यायचं. असं मोजूनच घ्यायचं. तेलाचं मोहन परफेक्ट पडणं हे चकलीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हा, तेलाचं मोहन जर बरोबर असेल ना तर चकली तेलात अजिबात विरघळणार नाही आणि तेलकट देखील होणार नाही. इथे मी 8 वाट्या पीठ मोजून घेतलेलं आहे आणि पीठ पण बघा एकदम बारीक असं आपल्याला दळून आणायचंय. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचंय आणि हे तेल ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल मी इथे चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, असं एवढं तेल गरम हवं. पीठ असं आपल्याला तेलावरती टाकायचंय. डायरेक्ट तुम्ही हात घालू नका, तेल गरम आहे ना, हात भाजेल. सगळं तेल ना पिठाला चांगलं असं आपल्याला चोळून घ्यायचंय बघा असं. हे जे गुठळ्या झाल्यात ना तेल टाकल्यामुळे त्या मोडून घ्यायच्या आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे चकली एकसारखी छान खुसखुशीत होते. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर मसाले टाकायचे आहेत. चकलीसाठी लागणारे आता मसाले बघूया. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्याच वाटीने आपल्याला हे मसाले मोजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी घरगुती लाल मसाला घेतलाय मी, इथे कोल्हापुरी चटणी घेतली आहे. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला टाकता ना तो अर्धी वाटी घ्यायचा आहे. अर्धी वाटी पांढरे तीळ, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद. त्यानंतर मसाला टाकूया. पांढरे तीळ, ओवा जरा आपल्याला हातावरती ना असा चुरून टाकायचा आहे आणि हळद. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तीळ जरा थोडे जास्त असले ना की चकली खायला पण मस्त वाटते आणि दिसते पण अगदी सुंदर बघा. व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण हे मळून घेऊया आणि मळण्यासाठी ना आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. इथे मी पाणी ना असं कोमट करून घेतलंय. असं थोडं थोडं पाणी घेऊन ना आपल्याला मीडियम घट्ट ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोमट म्हणजे ना हाताला बघा असं सोसली एवढं पाणी मी कोमट करून घेतलंय आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम जास्त पाणी ओतू नका, मिश्रण हे खूपच असं पातळ होईल. आपल्याला मीडियम घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि चकलीला ना काटे खूप सुंदर येतील.
इथे मी पीठ असं हे मळून घेतलंय बघा, मीडियम घट्ट असा मी गोळा तयार करून घेतलाय. आपण ना ह्यातलं थोडं थोडं असं पीठ मळायचंय, एकदम चांगलं असं मळायचं. आणि हे मळत असताना ना थोडासा पाण्याचा फक्त हात आपल्याला लावायचा आहे बघा, हात ओला करून घ्यायचा असा. आणि परत एकदा आपल्याला हे ना चांगलं असं मळून घ्यायचंय. तुम्हाला समजा पिठाचा मिठाचा अंदाज नसेल ना तर हे जरा पीठ चाखून बघायचं, मीठ हवंय काय, जरा तिखट हवंय काय, त्या अंदाजाने सगळ्या पिठात एकत्र टाकायचं आणि पुन्हा चांगलं मळून घ्यायचं. एक मिनिट असं मळून घेतलं की परत थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि चांगलं असं मळून घ्यायचं. असा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुमचा साचा किती मोठा आहे छोटा आहे त्या अंदाजान असा गोळा तयार करून घ्यायचा. आता ह्याच पद्धतीने उरलेलं सगळं पीठ मी मळून असे गोळे तयार करून घेते. इथे मी 4 असे गोळे छान असे मळून घेतले आहेत. आता आपण चकली पाडायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी असा ही चकती घेतली आहे. आपल्याला मस्त अगदी काटेरी चकती घ्यायची आहे अशी. आणि जी खरखरीत बाजू असते ना ती आपल्याला आतमध्ये ठेवायची आणि गुळगुळीत जी बाजू असते ना ती बाहेरच्या बाजूला ठेवायची. साच्याला देखील मी ते आतमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि असा आतमध्ये भरायचा आहे. आणि साचा आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. मागच्या वर्षी मी आणि आई दोघींनी मिळून हा व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. यावर्षी मी दाखवते आहे. यावर्षी देखील तुम्हाला आईचे वेगवेगळे व्हिडिओ, रेसिपीचे, फराळाचे व्हिडिओ पाहायला मिळणारच आहेत लवकरच. आता चकली पाडायला आपण सुरुवात करूया. तुम्हाला किती मोठी छोटी चकली हवी आहे, किती फेऱ्यांची हवी आहे, 3-4 तसे बनवायचे आपल्या आवडीनुसार. अगदी मस्त काटेरी झाली आहे चकली बघा. आणि चकली पाडताना ना तुटत पण नाहीये बघा, पीठ असं तुटत नाहीये, म्हणजे ओळखायचं आपलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. बघा किती सुंदर चकली पडते. आणि हे शेवटचं टोक आहे ना ते अलगद असं दाबायचं, म्हणजे सुटत नाही चकली. अगदी सुंदर झाली आहे बघा.
एका बाजूला तेल पण ठेवलेलं तापत, तेल तापलंय का आपण बघूया. असा एक पिठाचा गोळा टाकून बघायचा. हे बघा, असे बुडबुड यायला पाहिजे आणि अलगद तो गोळा ना असा वरती यायला पाहिजे बघा, असा अलगद तो वरती यायला पाहिजे, एकदम पटकन वरती यायला आणि करपायला नको, इतकं तेल आपल्याला तापलेलं नको आहे. असं एवढं तेल तापलेलं हवंय बघा. असं एवढं आपल्याला हे तेल तापवून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत तेलात आपल्याला ह्या चकल्या ना तळायच्या नाहीयेत. चकली तळताना तेवढी फक्त तुम्ही काळजी घ्या. गॅस मिडियम करून आपल्याला या चकल्या ना तळून घ्यायच्या. सुरुवातीला झारा नाही लावायचा, जरा थोडा वेळ सेट होऊ द्यायची, हलकी कडक होऊ द्यायची, मग झारा लावून ती उलथायची आणि दुसऱ्या बाजून पण तळून घ्यायची आपल्याला. चकली तयार झाली ओळखायचं कसं माहितीये, तेलाचे बुडबुडे पण बघा कमी झालेले आहेत आणि चकली पुन्हा तळायला जायला सुरुवात झाली आहे बघा. हळूहळू तळायला जाते बघा. ओळखायचं आपली चकली बनवून तयार आहे. आणि रंग पण बघा किती सुंदर आला. या रंगावरतीच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. काटे पण अगदी मस्त दिसतायत. आता सर्व चकल्या अशाच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियम करूनच आपल्याला ह्या देखील चकल्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला बघा किती बुडबुडे आहेत. चकली तयार झाली ओळखायचं कसं, बुडबुडे तेलाचे कमी होतात आणि चकली तळायला जाऊन बसायला सुरुवात होते. याच पद्धतीने ही देखील चकली मस्त अशी मी तळून घेतली आहे. या देखील चकल्या तयार आहेत. एकदम भारी अशा भाजणीच्या चकल्या तयार झाल्यात बघा, मस्त झाल्यात. आणि काढल्यावरती ना जरा अशा चाळणीत ठेवायच्या, तेलकट अजिबात होत नाहीत बघा. यामुळे तुम्हाला मी जवळून देखील दाखवते, अजिबात तेलकट होत नाहीत, पण एखाद दुसरा थेंब जर असेल ना तेलाचा तो पण निघून जाईल. असं व्यवस्थित चाळणीत काढून ठेवायच्या. हे बघा, चकली ना अशी आपल्याला हातावरती घ्यायची अशी आणि अलगद तेलात सोडायची.
सोडताना फक्त त्या चकलीचा आकार असा वेडावाकडा होता कामा नये, अशी आपण अलगद सोडायची. जेवढी चकलीची भाजणी करणं महत्त्वाचं आहे, तेलाचं मोहनचं प्रमाण महत्त्वाचं आहे, तेवढंच किंवा त्यापेक्षा जास्त चकली तळणं महत्त्वाचं आहे. चकली तुम्ही चांगली तळलात ना की ती अजिबात मऊ पडत नाही, छान खुसखुशीत कुरकुरीत होते. चकली कशी माहिती आहे, आतपर्यंत ती छान अशी तळली गेली पाहिजे, आतपर्यंत ती छान अशी भाजली गेली पाहिजे, मग ती संपेपर्यंत कुरकुरीत राहते. एखाद्या वेळेस तुम्हाला समजा वाटलं तेल खूपच तापलेलं आहे तर गॅस बंद करायचा, हलकं तेल थंड होऊ द्यायचं, पण कडकडीत तेलात तुम्ही चकल्या तळू नका. सुरुवातीला तुम्हाला वाटतात त्या कुरकुरीत, पण एक दिवस झाला, 2 दिवस झाला ना, नंतर त्या चकल्या ना मऊ पडतात, कारण आतमध्ये मऊ असतात ना, म्हणून बाहेरच्या आवरणाला पूर्णपणे त्या मऊ करतात आणि चकली पूर्ण अशी मऊ पडते. म्हणून तळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्ष देऊन फक्त करायचं, वेळ लागला तरी चालेल, पण चकली छान कुरकुरीतच व्हायला हवी. सर्व चकल्या बघा किती सुरेख तयार झालेल्या आहे, काटे पण अगदी सुंदर पडले आहेत आणि रंग पण भारी आलाय. अशी चकल्या ना बघूनच खावाशा वाटला पाहिजे, इतका सुंदर व्हायला पाहिजेत. हाताला अजिबात तेल लागत नाहीये. कुठल्या पण चकलीला बघा अजिबात तेल दिसतंय का, अजिबात नाही. हे बघा एकदम कुरकुरीत झाले आहे आणि तितकीच खुसखुशीत पण. हाताला तेल लागलंय काय बघा, नाही, मस्त झाले चकली. चकलीसाठी या 3 स्टेप्स फॉलो केलात ना तुमची देखील भाजणी चकली एकदम परफेक्टच तयार होणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे साहित्य आहे ना ते चांगलंसं भाजून घ्यायचं आहे, अजिबात करपवायचं नाही, मस्त खमंग भाजलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला तेलाचं मोहन एकदम परफेक्टच टाकायचं आहे. 8 वाटीचं तुम्ही पीठ घेतला असाल तर अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे, 4 वाट्या पीठ घेतला तर पाव वाटी तेल घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे चकली आपल्याला गॅस मध्यम म्हणजे मीडियम करूनच तळायची आहे, एकदम कडकडीत तेलात तळायची नाही. चकलीवरचे बुडबुडे पण कमी व्हायला पाहिजेत आणि चकली हलकीशी तळाला जाऊन बसली पाहिजे, मग ओळखायची आपली ही चकली बनवून तयार आहे. म्हणजे ना संपेपर्यंत कुरकुरीत राहील ही चकली. अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चकली थोडी थंड झाली ना तळल्यानंतर की हवाबंद डब्यात पॅक करून ठेवायची, पाहिजे तर प्लास्टिकची एक पिशवी लावायची आणि हवाबंद डब्यात खिडकीच्या झाकण्यात पॅक करून ठेवायची, अजिबात त्याला हवा लागू द्यायची नाही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.